कोल्हापुरात एका तरुणाला विवस्त्र करून बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. Kolhapur च्या मुरगुड परिसरामधली ही धक्कादायक घटना आहे आणि त्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तरुणाला रॉड, काठ्या आणि लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण झालेली आहे. चौघांनीही मारहाण केली आहे. सौरभ कांबळे असं या तरुणाचं नाव आहे, जो गंभीर जखमी झालाय. मारेकऱ्यांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ शूट केलाय. या मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
मुरगुडात मी चहा पित होतो. प्रशांत करडे म्हणून त्याने मला हाक मारली, मोठ्या गाडीत बसवून नेलं. कुर्णीच्या कॅनलवर मला नेलं होतं शेडात. शेडात नागडं करून दोघा तिघांनी मला मारलं होतं. मी तिथून निसटून पळालो होतो. तर एका शेतकऱ्याने मला अडवून त्या चौघांनी मला मारलं होतं आणि त्यातला एक जण माझा व्हिडिओ करत होता. तो बोलत होता, तुझी लायकी आहे का, तू कांबळ्याचा आहेस, महाराज आहेस, असा आहेस, तसा आहेस, असे करत होते. मारहाण खूप केली, रॉडनं, पाईपनं, झाडा, लाकडा वगैरे मारले मला. साहेब, अवघड जाग्याला आवळून धरून मारलं होतं.